नमस्कार. फिरुनी नवी जन्मेन मी. लेखिका स्वप्ना मुळे, छत्रपती संभाजीनगर. अभिवाचन - अनुराधा कर्वे. निसरड्या पायऱ्या हळूवार उतरत स्वतःचा तोल सांभाळत यमुनाबाईंनी वाकून लख्ख चमकणारा तांब्याचा गडू पाण्यात बुडवला. तसं हवेशी स्पर्धा करत पाणी आत शिरलं आणि नेहमीचा गुडगुड आवाज आला आणि यमुनाबाईंच्या चेहऱ्यावर तेच निरागस हसू उमटलं जे कित्येक वर्षांपासून उमटत होतं. बालविवाहाची प्रथा असलेला तो काळ. 15व्या वर्षी वामनरावांशी लग्न करून ही यमी आली ह्या गावात, आपल्या माहेराहून कोसो दूर. भेदरली, घाबरली, रडली, पडली, पण एकदा अक्षता पडल्या की बाईचं घर तिचं सासरच असतं. मांडव परतणीला आजीनं हे ठणकावून पण प्रेमाने जवळ घेऊन सांगितलं. फार फार तर जास्त लेकरं झाली तर बाळंतपणाला येता येईल हो यमे तुला, असं हसत आजी म्हणत असताना समोरून लहान विधवा सून गेली तेव्हा आजी टचकन बोलली होती, नाहीतर हिच्यासारखं लेकरू नाही झालं आणि विधवा पण आलं तर बसा मग अशा पाणी भरत. आजीचं ते वाक्य ऐकून काकूनं पदरच लावला तोंडाला आणि आलेला हुंदका दाबला. ते सगळं साठवत यमी परत आली होती सासरी आणि रुजवू पाहत होती या देहाचं रोपटं या अंगणात. पण छे, शरीर कामात गुंतलं तरी मन नाही रमायचं. माहेरचा टेकडीवरचा गणपती आठवायचा. ती हिरवीगार दुर्वांची जुडी घेऊन दुडू दुडू धावत जाऊन त्याला व्हायची. जाताना आजी मागून यायची आरडाओरडा करत. आपण घट्ट डोळे मिटून त्या गणपतीसमोर बसून असलो की मागून येऊन आजी वेणी ओढायची, म्हणायची, आता काय लहान आहेस का धावत टेकडीवर यायला? आ, चांगली लग्नाच्या वयाची झालीस ग. उद्या एखाद्या खटल्याच्या घरात पडलीस ना तर मग तोंड बाहेर निघायचं नाही. स्वयंपाकघरात जिथे तिथे कामच कामं असतील, तेव्हा आठवेल मग टेकडीवरचा गणपती. आपणही मग आजीला उगाच चिडवायचो, अगो या गणपतीलाच सांगते ना, माझा जोडीदार असाच दे की ज्याला तुझं प्रेम असेल. आजी मग जवळ बसून डोक्यावर हात फिरवत म्हणायची, बुद्धीचा देव ग हा, तू ह्याच्या दर्शनाला हट्टानी येतेस म्हणून जादू झाल्यासारखं तुझ्या बाबांनी सगळ्यांचा विरोध पत्करून शाळेत तरी टाकलं, अक्षराची ओळख तरी करून दिली हो. आता खरंच जर स्त्रीला समजून घेणारा जोडीदार मिळाला ना तुला, तर मग मी मान्य करेन ह्या की ह्याची कृपा आहे तुझ्यावर. तेवढ्यात गणपतीच्या डोक्यावरचं फूल खाली पडलं आणि आपण टाळ्या पिटत पळत सुटलो. तू म्हणतेस तसंच होईल आजी, आणि झालंही तसंच ना. हे आताही आठवून यमुनेच्या डोळ्यात पाणी आलं.
पण परत गुडगुड आवाजानं यमी परत हसली. तेवढ्यात वामनराव मागून म्हणाले, चला आता फार उशीर नका करू. मग तो थंडगार पाण्याने भरलेला गडू घेऊन यमी निघाली. समोर वामनराव चालत होते आणि त्यांच्या थकलेल्या पण व्यायामानं कमावलेल्या त्या देहाकडे बघून यमी मनात सारं काही आठवत होती. आज काय सगळा भूतकाळच आठवायचा आहे की काय असं वाटून तिनं मनात हसूनही घेतलं. ह्या नादात तिची चाल मंदावली तेव्हा वामनराव मागे वळून म्हणाले देखील, अहो आता परत लहान झाल्या का तुम्ही? अगदी सुरुवातीला मी जेव्हा तुम्हाला नवीनच या गणपतीला आणलं तेव्हा सगळ्या रस्त्यांनी ही रानफुलं तोडत दुर्वा तोडत तुम्ही असेच 2 तास घालवले होते आणि मग घरी जाऊन सगळ्यांचा ओरडा खावा लागला होता तो वेगळाच. वामनरावांच्या या वाक्यावर यमीला वाटलं, अगोबाई ह्यांना देखील आज सगळ्या आठवणी दिसतायत वाटतं. उन्हामुळे थकल्यानं आणि जरा दम लागल्यासारखं वाटल्यानं डेरेदार सावलीचं झाड दिसताच यमी म्हणालीच, अहो थोडं बसायचं का? पाय बोलायला लागलेत अगदी. तिच्या वाक्यावर पडत्या फळाची आज्ञा म्हणत वामनराव झाडाच्या सावलीकडे वळाले. हे वडाचं झाड तसं परिचयाचं झालं होतंच त्यांच्या. त्यांची एक विशिष्ट पारंबी जमिनीत रुजून पुन्हा स्थिरावलेली होती. ते इथे थांबले की नेहमी तिला टेकून बसायचे आणि मायेनं हात फिरवत म्हणायचे, फिरुनी नवी जन्मेन मी, असं शिकवतेस तू. आताही तसंच म्हणाले. आणि यमी म्हणाली, नेहमी या पारंबीला असं का म्हणता? यमीच्या वाक्यावर हसत वामनराव म्हणाले, जरा हात द्या बरं आमच्या हातात. त्यांच्या या बोलण्यावर यमी एवढी 60च्या पुढे सरकली असली तरी 25तल्या स्त्रीसारखी म्हणाली, इश्य भलतंच काय हे, कोणी बघितलं तर काय म्हणेल. हे म्हणताना तिला आणि वामनरावांनाही जाणवलं की तिचे गाल अगदी लाल झाले होते. वामनराव पटकन म्हणाले, स्त्री वयानं कितीही मोठी झाली तरी लाजली की सुंदरच दिसते ना. ते काही नाही, आज हात जर हातात दिला तरच पुढे काही बोलू आम्ही. त्यांचा आत्ताचा रुबाब पाहून यमीला देखील वामनराव 40शीतले आठवले. आपण अगदी कामात गढलेलं असताना, आजूबाजूला सासूबाई असताना चोरून शुकशुक करत डोळ्यांनीच खुणावून आपल्या मनाला हुरहुर लावून निघून जाणारे. दिवसभर ते डोळे आठवून मन मोर व्हायचं. ती ओढ ताणली जायची भेटीची. आणि मग रात्री खोलीत जाताच आपण जर झोपायचं नाटक केलं तर असेच पुरंगटून बसायचे जसे आज बसलेत, आपला हात हातात घेण्यासाठी.
पण आता जास्त काही ताणायला नको. आधीच तर यायला तयारच नव्हते, पण आपल्या लग्नाचा आज 50वा वाढदिवस आहे. आपण हट्ट केला म्हणून एवढ्या दूर शहरातून या आठवणींच्या राज्यात त्यांनी आपल्याला आणलंय खरं. आता उगीच रुसवे फुगवे नको, म्हणत यमीनं आपला हात पुढे केला. वामनरावांनी तो हात आपल्या मांडीवर ठेवला आणि निरखत म्हणाले, किती कष्ट केलेस ग तू आपल्या संसारात. त्यांचं असं एकेरी बोलणं यमीला फार आवडायचं. सुनेच्या राज्यात ती बघत होती, नवरा बायकोच्या नात्यात किती सहजता आली आहे. हे चटकन एकमेकांशी बोलू शकतात, हातात हात घेऊन बाहेर फिरू शकतात. आपल्या काळी हे असं काही नव्हतं बाई. सगळं तिच्या मनात सुरू असताना वामनराव म्हणाले, आजकाल आपली मुलं आपल्या बायकांशी चहा घेताना किती छान बोलत असतात. दोघं मिळून कितीतरी गोष्टी ठरवत असतात. किती चटकन कुठलेही निर्णय दोघे मिळून घेतात. ह्या व्यक्तिस्वातंत्र्याचा हेवा वाटतो मला, आणि वाटतं हे काळानुसार मिळालं ना माणसाला. आपल्या वेळी नव्हतं नाही असं काही. किती किती दिवस निवांत बोलायला मिळायचं नाही. घरात नोकर माणसं ठेवायची नाहीत हा शिरस्ता. मग तुम्ही बायका दिवसभर त्या रगाड्यात गुंतलेल्या आणि आम्ही मनात आलेली भावना तशीच ठेवून चातकासारखे वाट बघत बसलेलो. यमीला जरा गंमतच वाटली आज. किती सुंदर हे क्षण, उशिरा का होईना पण वाट्याला तर आले ना, म्हणून आनंदी होत तीही त्या विषयाला ओढत बोलू लागली. काळानुरूप खूप बदललंय, आपण बघतोय ना, भूमिकांमध्ये बदल झालेत. नवरा बायको ह्या नात्यातली सहजता तर आपल्या काळी काहीच नव्हती हे अगदी मान्य, पण नात्यातला एक धागा तेव्हा आणि आत्ताही कायम आहे ना. प्रेम ते आहे म्हणून संसार टिकून आहेत. वामनराव खिन्न हसले आणि म्हणाले, यमे, हे प्रेम जर काळानुरूप टिकून असतं तर आपल्या शरूच्या घटस्फोटापर्यंत नसतं का आलं? अगं, काळानुरूप प्रेमही बदललंच की. यमीला त्या क्षणी टचकन डोळ्यात पाणी आलं. आपला काळ खरं तर किती विचित्र होता. 10 वर्षात जेव्हा आपल्याला मूल झालं नाही तेव्हा सगळ्या कुळात चर्चा रंगल्या. आता वामनरावांनी यमीला टाकूनच द्यावं आणि दुसरं लग्न करावं. आपल्या आजीसारखीच वामनरावांची आजी होती, पण विचारांनी ती भिन्न होती. तिनं आणि वामनरावांनी सगळ्या खानदानाला विरोध केला आणि आजी आपल्या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. दत्तक मुलं तेव्हा समाजाच्या पचनी पडायला किती अवघड संकल्पना. पण आजीनी आणि वामनरावांनी निर्णय घेतला, आणि गेल्या कित्येक वर्षात आपल्या गायीची सेवा करणाऱ्या रुक्मिणीची पोरगी दोन जुळ्यांना जन्म देऊन वारली तर ती दोन्ही लेकरं वामनरावांनी दत्तक घेतली. केवळ मूल नाही म्हणून यमीला सोड ह्या नातेवाईकांच्या हट्टापायी, पण हळूहळू लेकरांमध्ये दोघांचा जीव रमला. आजी सोडली तर सगळ्यांनी नातं तोडलं, पण वामनराव एक अशा काळातील नवरा जो बायकोच्या प्रेमाखातर उभा होता पहाडासारखा. ही उजळणी जशी यमीच्या मनात सुरू होती तशीच वामनरावांच्या मनात देखील सुरू होती. कारण ह्याच कारणापायी आज त्यांच्या लेकीचा घटस्फोट झालेला होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. यमीनच मग वामनरावांच्या हाताला स्पर्श करत डोळ्यांनी खुणावलं, आपला निष्कर्ष ठरलाय ना, नशीब म्हणून सोडून द्यायचं, आता यावर चर्चा नको. वामनराव म्हणाले, हो ठरलंय आपलं, पण आज आपण 50 वर्ष झाली संसार करतोय. मन रमतंच ना गं माणसात, असं कसं सोडून देता येईल? जीव गुंतलेल्या माणसाला का जीव गुंततच नाही ह्यांचा? शरू खरं तर खूप रमली होती संसारात. यमीला आठवलं, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणारी आपली चिमणी भातुकलीच्या खेळातही किती रमून जायची. त्या खेळातही नवऱ्यानं भांडलेलं मारलेलं अजिबात आवडायचं नाही तिला. आपल्या शेजारचा तो पंकज खेळात तिचा नवरा असायचा आणि तो जसे आपले बाबा वागतात तशी नवऱ्याची भूमिका पार पाडायला जायचा. त्यांच्याकडे काय, नवरा बायको म्हणजे निव्वळ कुत्रा आणि मांजर होते. तो बायकोला ओरडून चिडून आणि वेळ आली तर मारूनच संसार करायचा. आपल्या शरूची घडणच वेगळी झालेली. तिला कधी हात उगारलेला पाहिला नाही तुम्हाला. मग ती म्हणायची, माझे बाबा बघ बायकोला म्हणजे माझ्या आईला कसा मान देतात. बायकांना मन असतं पुरुषांसारखं, उगाच मारझोड आणि आरडाओरडा करणार असशील तर मला नाही खेळायचं, मी नाही होणार तुझी बायको. हे सगळं आठवत यमी म्हणाली, पोरीच्या नशिबी जे नको होतं तेच आलं वाट्याला नाही. वामनराव म्हणाले, तशी ती आपल्या पोटचा गोळा नाही, तिच्या कुळात असेच पुरुष असतील. तिच्या आईला टाकूनच दिलं होतं ना नवऱ्याने, म्हणून ती रुक्मिणीबाईंकडे होती. तिच्या पोटचा हा गोळा संस्काराने आणि विचाराने मात्र बदलला आणि आपल्याला शोभेल अशी शरू पक्की आपली लेक झाली. अभिमान वाटतो तिचा की त्याच्या लाथा खात न बसता तिनं हा निर्णय घेतला. ह्या वाक्यानं दोघांना उगाच हुरूप आला.
खरंच अन्याय सहन करण्यापेक्षा एकटं जगलेलं काय वाईट, असं चाललं दोघांच्या मनात. आणि उठत वामनराव म्हणाले, चला आता निघूया. यमी म्हणाली, निघू, पण हे फिरुनी नवी जन्मेन मी नेमकं काय होतं? वामनराव हसले, म्हणाले, <laughs> यमे, माणसाच्या आयुष्यात किती कठीण प्रसंग येतात, पण माणसंच एकमेकांचा आधार घेऊन आणि देऊन आपल्या प्रेमानं एकमेकांचं जगणं सुकर करत असतात. तशी या झाडाची ही पारंबी ही झाडातून निघून पुन्हा रुजून पुन्हा त्या वटवृक्षाच्या डेऱ्याला बहर देते आहे. तिचं मूळ रुजलंय आणि पुन्हा नवी पालवी घेऊन बहरलंय. हेच असतं ग प्रेम. त्यांच्या वाक्यावर यमी म्हणाली, जसं तुम्ही वृक्ष आणि मी पारंबी वेगळी होऊन तुटून पडण्यापेक्षा तुमच्या प्रेमाने पुन्हा रुजले आणि बहरले तसंच ना? हो हो हो, अगदी खळखळत हसत दोघे गणपतीच्या टेकडीकडे निघाले. एकमेकांना आधार देत, जगण्यातले खाचखळगे पार करत, अनेक सुखदुःखांची शिदोरी सोबत बाळगत, फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवा जन्मण्यासाठी.